बीड अत्याचार प्रकरणामध्ये एसआयटीची नेमणूक करण्यात आली आहे. मुख्यमंत्री फडणवीसांनी विधानसभेमध्ये ही घोषणा केली. महिला IPS अधिकाऱ्याच्या नेतृत्वात SIT नेमणार, दोषींवर कारवाई होईल, पीडितेंना न्याय मिळेल असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय.
आपल्यामार्फत मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना विचारू इच्छितो की बाबा या प्रकरणाची सखोल अशी चौकशी आपण करणार का? याच्यावरती SIT नेमली जाईल का? ही SIT नेमताना एखाद्या IPS महिला अधिकाऱ्याला त्याच्यामध्ये त्याला काम करायला तिला सांगितलं जाईल का? आणि ज्यामार्फत इतरही सर्व जे काही असतील त्याही मुलींना विश्वासात घेऊन त्यांच्याबद्दल असं काही घडलंय का, या दोन नराधमांनी त्यांच्याबद्दल असं काही दुष्कृत्य केलंय का, याच्यासाठी काही विशेष यंत्रणा उभी केली जाईल का आणि त्याची घोषणा मुख्यमंत्री महोदय आज सभागृहात करतील का, असे आपल्यामार्फत माझे प्रश्न आहेत.
या संपूर्ण जी काही गुन्हा आहे त्या गुन्ह्याची चौकशी करू. याची व्याप्ती कुठपर्यंत आहे, कोणाचा वरदहस्त आहे का, कोणी याला राजकीयदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, अजून कुठल्या दृष्ट्या वेगवेगळी वळणं देत आहे का, अशा प्रकारचाही त्याच्यामध्ये प्रयत्न आपला असेल. त्यामुळे मी सभागृहाला आणि माननीय सदस्यांना आश्वस्त करतो की टाइम बाउंड पद्धतीनं SIT या ठिकाणी चौकशी करेल आणि पूर्ण या प्रकरणाचा छडा लावून सर्व मुलींना न्याय मिळेल आणि अशा प्रकारचे जे नराधम आहेत त्यांना कठोर शिक्षा मिळेल आणि त्यांना कोणी वाचवायचा प्रयत्न करेल तर त्यांनाही शिक्षा मिळेल, अशा प्रकारची व्यवस्था केली जाईल.